Good morning guys. आज माझे खजुरांवरती नजर पडली. बऱ्याच दिवसांपासून डब्यात होते, काय करू काय कळतच नव्हतं मला. त्यांना खायचा सुद्धा फार कंटाळा. तो त्यांना टाकलं मी मिक्सरमध्ये आणि मिक्सरमधून फिरवलं गर गर गर. त्यानंतर मिक्सरमध्ये अशी छान अशी पूड बनवल्यानंतर मी एका ताटात काढले ते. भरपूर असे खजूर घेतले होते मी, कारण की मला ते संपवायचे होते कसे तरी करून. त्यानंतर मी घेतलं घरात इझी अवेलेबल होतं सध्या खसखस, काजू आणि बदाम या तीन पदार्थ वापरून आणि तूप वापरून मी बनवणार होती आज Dryfruits लाडु. सो पटापट काजू बदाम कापले आणि आज मला कळालं की लाडू खाणं इझी आहे पण बनवणं अजिबात इझी नाही. माझे हात एकदम लाल झाले ते काजू बदाम कापून कापूनच. त्यानंतर कढईत मी खसखस पहिले भाजून घेतलं, त्यानंतर थोडंसं तेल तूप टाकलं आणि त्यानंतर त्यात मी टाकले काजू बदाम. काजू बदाम पण छान मस्त भाजून घेतले, थोडे जास्तच झाले असं वाटलं. त्यानंतर मी तो म्हटलं माझा स्वतःचा चेहरा तर दाखवू दे मला, लोकांना खरं पण वाटलं पाहिजे की मी मीच बनवते असं. त्यानंतर तुपात मी ही खस खजूरची जी पेस्ट बनवलेली मिक्सरमध्ये ती भाजून घेतली थोडीफार. लावलं ता ताटाला तूप, तुपा तूप भरपूर हाताला पण लावायचं ताटाला पण लावायचं, सो ते इझी मिक्सअप करता येतं, बाइंडअप करायला इझी होतं. सो मी म्हटलं जसं काजू बदाम वाटतं मी जरा जास्तच करू, एक्स्ट्राच भाजून दिलेले, त्यामुळे लागतील तेवढंच मी घेतलं आणि सगळं काही जे खसखस वगैरे भाजलेलं ते सगळं मिक्स केलं. एवढं गरम होतं ते माझा हातसुद्धा भाजला जात होता. त्यानंतर मी थोडा वेळ थांबली, थोडंसं टेम्परेचर त्याचं डाऊन होऊ दिलं. त्यानंतर आता टेम्परेचर एवढं झालं होतं की मी त्यात हात घालू शकते. त्यानंतर हे सगळं बाइंडअप करायचा प्रयत्न केला. सो आणि त्याला एक व्यवस्थित शेप देऊ म्हटलं. नंतर बघणार असा छान असा शेप तयार होतो याचा. आता हळूहळू सगळे काजू बदामसुद्धा त्याला चिपकले छान, कारण की माझ्या हाताला पण मी भरपूर तूप लावलेलं आणि ताटाला पण तूप लावलेलं, तूप ऑलरेडी टाकलं पण भरपूर होतं. सो हे असं प्रयत्न चालू आहे माझे. सो असा हा छान मस्त शेप तयार झाला आहे माझा. बघणार किती बघूनच यमी वाटतोय. त्यानंतर थोडंसं खसखस टाकलं आणि कारण की ते सुंदर दिसायला वरतून सुद्धा छान लुक यायला. सो बघणार तुम्ही. त्यानंतर मी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेलं रेस्ट होऊ द्यायला. आता फ्रीजमधून बाहेर काढले मी, दुसऱ्या एका छान स्वच्छ प्लेटमध्ये ते ट्रान्सफर केलं आणि त्याचं मस्तपैकी फोटो वगैरे काढूया म्हटलं. आणि त्यानंतर मी सगळ्यात पहिले त्याचे स्लाईस केले. असे स्लाईस करून तुम्ही ॲज अ बर्फी म्हणून पण, म्हणजे खजूर बर्फी, खजूर रोल असं काहीतरी म्हणून पण खाऊ, प्रेझेंट करून पण खाऊ शकतात. पण मी असे स्लाईस करून त्याचे लाडू बनवणार होती. सो बघणार हे पटापट बनवले.
मी खूप खुश होती, कारण की मी हे सगळं अंदाजे घेतलेले, काहीच प्रमाणात नाही घेतले, मोजून मापून नाही घेतले, तरीसुद्धा इतके सुंदर लाडू झाले. I am so proud of myself. तुम्ही व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की सांगणार मला आणि तुम्हालासुद्धा माझी लाडू कसे वाटले ते नक्की सांगणार आणि तुम्ही स्वतःसुद्धा हे बनवणार. तुम्हाला यातून कळलं असेल की काय काय पदार्थ लागले असतील आणि कशी बनवायचे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, काही मोजून मापून नका घेऊ, सगळं मस्त होतं. फायनली इतके सुंदर लाडू रेडी झाले, ज्यामध्ये अजिबात साखर नाही आहे. त्यानंतर टाईम होता टेस्टिंगचा. सगळ्यात पहिले माझ्या हस्बंडने टेस्ट केलं आणि ते तर एकदम शॉक होती की बापरे, बायकोने काहीतरी बनवलं बऱ्याच दिवसांनी चांगलं काहीतरी घरामध्ये. <laughs> त्यानंतर अमू आली, अमू दिदीने ट्राय केले लाडू खायला, तिला पण आवडले. मुलांसाठी सुद्धा बेस्ट आहेत, सगळ्या एजच्या लोकांसाठी बेस्ट लाडू. याच्यामध्ये शुगर अजिबात नाही, साखरेचं झिरो प्रमाण आहे, जे काही आहे ते नॅचरल टेस्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब न करता पुढे जाऊ नका. So subscribe to my channel. लवकर भेटूया न्यू व्हिडिओमध्ये. Bye bye.